ठरल्याप्रमाणे गाडी बारा वाजता हंडेवाडी पुणे या ठिकाणी आली. फायनली आम्ही सर्वजण गाडीमध्ये आमच्या बॅगी ठेवल्या आणि आमच्या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी नारळ फोडून गणपती बाप्पा मोरया म्हणत आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मला इन्स्टा I डीवरती पाहताय. याही हंडेवाडीतील मित्रांनी मला इन्स्टा I डीवरती पाहिलं आणि कृष्णाने फोन केला, दादा तू आमच्याबरोबर ट्रिपला येतोय आणि फायनली तुझे काय असेल ते चार्जेस आम्ही पे करायला तयार आहे. गाडीमध्ये मस्ती करत, धिंगाणा घालत, नाचत, गप्पा मारत फायनली आम्ही हरिश्चंद्रगडाच्या दिशेने निघालो. काय सांगू मित्रांनो, एवढी मजा आली ना. रात्रीचा वेळ होता, एकाला चहाची तल्लफ झाली. मग फायनली सर्व गाडीतील जण उतरले आणि हरिश्चंद्रगडावरती आम्ही साडेपाचला बरोबर गडाच्या पायथ्याशी पोहोचलो. नंतर आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. रिमझिम पावसाची नुकतीच थांबली होती, वातावरण एकदम भारी झालं होतं ना. आणि मग हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी येऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय असं म्हणत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. तशा आम्ही सर्वजण तेवीस जणांची टीम होती. नंतर कोणी मागं कोणी पुढं करत करत शेवटी पाण्याच्या कुंडापर्यंत पोहोचलो आणि तिथून पुन्हा आमचा प्रवास रेलिंगपर्यंत येऊन थांबला. नंतर अनेक मित्र त्यातले थकले होते, कोणी गप्पा मारत मागेही बसलं होतं, पण तसं नाही, ठरल्याप्रमाणे सोबतच सर्वांनी जायचं होतं म्हणून मागं पुढं मागं पुढं जरी झाली तर एकत्र सर्व बसत होते. आणि फायनली एकत्र बसलो की छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत पुन्हा एक नवीन ऊर्जा येत होती. फायनली हरिश्चंद्रेश्वराचं जाऊन दर्शन घेतलं आणि नंतर केदारेश्वराचं दर्शन घ्यायचंय म्हणून एक मित्र म्हणला, होय तेच का, हरिश्चंद्रगडावरती आल्यानंतर तीन खांब पडल्या, तीन तीन, तिथं फक्त एकच खांब आहे डोंगरामध्ये, तिथं शंभोशंकर महादेवाचं मंदिर आहे असं तो बोलतोय. पण तिथं जाण्या अगोदर भूक सगळ्यांनाच लागली होती. मग काय, भेळ मस्त अशी बनवली होती ना, भेळ खातच शंभोशंकर महादेवाचं केदारेश्वराचं दर्शन घेऊन पुन्हा सगळेजण कोकणकड्याच्या दिशेने निघालो. आता कोकणकड्याच्या दिशेने जात असताना वाटेमध्ये अचानकच एक साप दिसला म्हणून एकाने मोठ्याने आवाज मारला. साप नव्हताच. फायनली कोकणकड्याच्या दिशेने निघालो. आता कोकणकड्याच्या दिशेने जाताना मागच्या वेळेस काय झालं होतं ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. नंतर फायनली त्या कोकणकड्यापाशी पोहोचलो. तिथं अनेक लोक त्या कोकणकड्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. पण तिथं गेलो तर काय, प्रचंड धुकं. नंतर एकाने ठरवलं होतं तिथं गेल्यानंतर आपल्याला मस्त चहा बनवायचा, कोरा चहा. फायनली कोरा चहा बनवायला टाकला आणि इथून कोकणकडेचं दृश्य पण काय सांगू मित्रांनो, इतकं भारी वाटलं ना. तिथं वन कर्मचारी होते, त्यांच्याबरोबर एक छोटासा व्हिडिओ काढला आणि फायनली आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. नंतर वाटेमध्ये एक कुंड लागलं, जे जाताना आपण सुरुवातीला पाहिलं होतं होतेच, त्याच्यामध्ये मारले ना उडी. मी मारतोय तर माझ्याबरोबर असणाऱ्या मित्रांनीही मस्त अशी उडी मारली आणि फायनली आमचा हा ट्रॅक पूर्ण झाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.